कंपनीच्या सुरक्षा रक्षकास डांबून कंपनीतील चार लाख तीस हजार रुपये किमतीचे साहित्य चोरांनी लांबवले. ही घटना वाळूज औद्योगिक परिसरात घडली. सहा चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. संदीप पाटील यांची वाळूज औद्योगिक परिसरात पी इंजिनिअरिंग वर्क्स या नावाची कंपनी आहे. या कंपनीत आठ कामगार असून बिद्दू जाधव हे सुरक्षा रक्षक आहेत. एकोणतीस जूनला कंपनीचे कामकाज संपल्यानंतर सुरक्षा रक्षक जाधव रात्री रखवालदारी करत होते. मध्यरात्री कंपनीमध्ये सहा ते सात चोर कंपनीमध्ये शिरले असता त्यांना सुरक्षा रक्षक केबिनमध्ये दरवाजा लावून झोपलेला दिसला. सुरक्षा रक्षकाच्या केबिनचा दरवाजा आतून बंद असल्याने चोरांनी त्याच याजवळ असलेल्या मोबाईलच्या बॅटरीचा प्रकाश झोतात खिडकीतून आत डोकावून पाहिले. जाधव गाढ झोपलेले दिसून येताच चोरांनी त्यांना हात पाय बांधून बाहेरून दरवाजा बंद केला. त्यानंतर.